नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ असा आहे की उद्या आहे श्रावण शुक्रवार आणि हा जो श्रावण शुक्रवार आहे तर आता श्रावण महिन्यातील हा शेवटचा शुक्रवार आहे आणि याच दिवशी पिठोरी अमावस्या आहे. तर अमावस्या कोणतीही असेल त्यावेळेस मग प्रत्येकाला अमावस्या म्हटलं की खूप भीतीचा दिवस वाटत असतो. पण आता प्रत्येकाला असं वाटतं की घरामध्ये नकारात्मक शक्तीचा प्रभाव होईल किंवा घरातील एखादी व्यक्ती आजारी असेल तर ती खूप लवकर ब आजारी पण बरं होत नसेल तर त्यावेळेस बऱ्याच जणांना असं वाटतं की ती सतत आजारी पडत असते किंवा घरामध्ये नकारात्मकता असेल, वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, हे घालवण्यासाठी अमावस्या हा जो दिवस आहे तर सगळ्यात प्रभावी दिवस मानला जातो. आता आपल्या घरामध्ये अशा काही ना काही प्रकारचे तर दोष प्रत्येकाच्या घरामध्ये असतातच, तर ते दोष दूर होण्यासाठी अमावस्येच्या दिवशी आपण जर काही महत्त्वाचे उपाय किंवा काही सेवा केल्या तर आपल्या घराची म्हणा किंवा आपली कोणती कठीण इच्छा आहे तर ती इच्छा पूर्ण होते. कुटुंबाची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये जर पैसा टिकून राहत नसेल तर त्यावेळेस मग आपण अमावस्येच्या दिवशी काही उपाय केले तर आपली कोणतीही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. तर हा एक आपल्याला उपाय करायचा आहे अमावस्येच्या दिवशी. तर तो उपाय म्हणजे आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय करायचा आहे. आपली जी कोणती इच्छा असेल ती इच्छा पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्याचं सोनं होण्यासाठी हा उपाय आपल्याला आवर्जून करायचा आहे. तर आता ही जी अमावस्या आहे तर श्रावण महिना संपणारी ही अमावस्या आहे आणि तिथून पुढं मग हा भाद्रपद महिना चालू होत असतो मराठी महिन्यांप्रमाणे. म्हणून मग ह्या महिन्यामध्ये आपल्या पितरांसाठी जास्त सेवा केली जाते, म्हणून आपल्याला हा एक उपाय आवर्जून करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा आहे, हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणते बदल होतात, मग हा उपाय कोण करू शकतं, कधी करायचा हा उपाय, तर ती सगळी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे ही माहिती तुम्हाला पूर्णपणे समजेल. तर बऱ्याच वेळा काय होतं की प्रत्येकाच्या घरामध्ये काही ना काही दोष असतात. घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी असते किंवा घरामध्ये मुलं एखादा मुलगा आहे किंवा मुलगी आहे तर त्यांचे विवाह जुळून येत नसतील, विवाहामध्ये अडचणी निर्माण होतात किंवा नोकरीसाठी प्रयत्न करत असतील. घरामध्ये एखादी व्यक्ती अशी असते की ती व्यवसाय करते पण पाहिजे तसं त्या व्यवसायामध्ये यश मिळत नसेल. तर आता अमावस्या म्हटलं की आपण आपल्या पूर्वजांची, आपल्या पितरांची पूजा करण्याला तर जास्त महत्त्व देत असतो, कारण की आपण आपल्या पूर्वजांची सेवा केली तरच आपला पितृदोष दूर होतो, घरातील जे काही दोष असतील तर ते दूर होतात. बऱ्याच वेळा आपण काय करत असतो की फक्त आपण देवांची सेवा करतो, देवांचे नामस्मरण करत असतो. देवांचं नामस्मरण करू नका असं म्हण म्हणत नाही कोणीच, पण आपल्या पूर्वजांची पण आपल्याला सेवा करणे तेवढंच महत्त्वाचे आहे. आता आपले पूर्वज जर आपल्यावरती प्रसन्न असतील तरच मग आपल्या घराची प्रगती होत असते. आता अमावस्येला आपण पितरांची ज्याप्रमाणे सेवा करतो त्याचप्रमाणे आपल्याला काही उपाय पण करायचे आहेत. बऱ्याच वेळा काय होतं की आपल्या घरामध्ये जर काही दोष असतील तर आपल्या पूर्वजांचे म्हणा किंवा पितरांचे, तर त्यावेळेस मग आपल्या घराची प्रगती होण्यासाठी पण अडथळे निर्माण होत असतात. मग त्यासाठी आपल्याला सकाळी लवकर उठल्यानंतर काय करायचं आहे, सगळीकडे घरामध्ये गोमूत्र शिंपडायचं आहे आणि दरवाजाला आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे आपल्याला. आता हे जे आंब्यांच्या पानांचं तोरण आहे तर ते कशा पद्धतीचं लावायचं आहे. आता हे आंब्यांच्या पानांचं तोरण लावत असताना आपल्या मुलांची प्रगती होण्यासाठी, आपल्या घराची प्रगती होण्यासाठी, घरामधील नकारात्मकता ऊर्जा निघून जाण्यासाठी ह्या आंब्यांच्या पानांचं तोरण लावण्याला जास्त महत्त्व दिले जाते. कारण की आंब्यांच्या पानांचं तोरण जे आहे तर आता प्रत्येकाला माहितीच आहे, कोणतीही पूजा असेल किंवा कोणतंही शुभ कार्य असेल तर त्यामध्ये आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. म्हणून मग प्रत्येक पानांमध्ये म्हणा किंवा प्रत्येक पानं फुलं प्रत्येक वेगवेगळ्या देवी देवतांना सगळ्यात जास्त प्रिय असतात. तर आता आंब्यांच्या पानांमध्ये नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला जास्त प्रिय आंब्यांचे पानं असतात. म्हणून आपल्याला काय करायचं आहे, आंब्यांचे पानं घ्यायचे आहेत. तर घरामध्ये त्या अगोदर आपल्याला आपल्या घराचा जो उंबरठा आहे तर उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे आणि नंतर मग माता लक्ष्मीची पावलं काढायची आहेत. आता दररोज जरी आपल्याला मोठी रांगोळी काढणं शक्य नाही होत, तुम्ही छोटीशी जरी काढला तरी त्यामध्ये हळदी कुंकू जरूर मग अर्पण करायचं आहे. आणि नंतर काय करायचं आहे, आता काय होतं की आपण बऱ्याच वेळा फक्त पांढऱ्या रांगोळीने रांगोळी काढत असतो, पण पांढरी रांगोळी न ठेवता त्यामध्ये तुम्ही हळदी कुंकू टाका किंवा मग थोडेसे रंग तुम्ही भरायचे आहे, कारण की पांढरी रांगोळी दरवाजावरती पूर्ण पांढऱ्या रंगाने ठेवत नाही, त्यामध्ये थोडे तरी रंग भरले जातात. मग नंतर काय करायचं आहे आपल्याला, तुळशी माता जिथे आहे तर तिथे पण आपल्याला छोटीशी रांगोळी काढायची आहे. तुळशी मातेला दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूपदीप लावायचा आहे आणि त्यानंतर अकरा आंब्याची पानं आपल्याला घेऊन यायची आहेत. आणि ती आंब्याची पानं जी आहेत तर आपल्याला ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आंब्याची पानं. आणि धुतल्यानंतर आणि त्याचबरोबर आपल्याला काय करायचं आहे, अकरा पांढऱ्या रंगाची फुलं घ्यायची आहेत. आता जर तुम्हाला जवळपास पांढऱ्या रंगाची फुलं नसतील तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुलं पण घेतलात तरीही चालेल. आता प्रत्येक पानांवरती आपल्याला काय करायचं आहे, पानं स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे आणि प्रत्येक पानांवरती कुंकवाने आपल्याला एखादी काडी घ्यायची आहे आणि थोडंसं कुंकू त्यामध्ये गंगाजल टाकू शकता किंवा तुम्ही पिण्याचं वगैरे थोडंसं पाणी टाकून त्यामध्ये थोडंसं आपल्याला त्या पानांवरती स्वास्तिक काढता येईल अशा पद्धतीचं ते पाणी बनवायचं आहे. पाणी म्हणजे जास्त पाणी टाकून न बनवता थोडंसं घट्ट बनवायचं आहे. आणि मग ते एखादी काडी घ्यायची आहे आणि त्या काडीने मग आपल्याला प्रत्येक पानांवरती स्वास्तिक काढायचं आहे. स्वास्तिक काढल्यानंतर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे त्याच्या मधोमध पांढऱ्या रंगाचं फूल किंवा तुम्ही पिवळ्या रंगाचं फूल घेतलं तर ते बांधायचं आहे आणि त्यानंतर परत आंब्याचं पान घ्यायचं आहे. असं करून मग अकरा आंब्याची पानं आणि अकरा फुलं अशा पद्धतीचं आपल्याला तोरण बनवायचं आहे. तोरण बनवून झाल्यानंतर ते जे तोरण आहे तर आपल्या घर देवघरामध्ये धूपदीप लावायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि ते तोरण आपल्याला देवापुढे ठेवायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. तुमची कोणती इच्छा असेल तर ती इच्छा मग सांगायचं आहे, प्रार्थना करायचं आहे आणि नंतर मग ते जे आंब्यांच्या पानांचं तोरण आहे, आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्या दरवाजावरती आपल्याला हे आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. आंब्यांच्या पानांचं तोरण लावत असताना आपली जी इच्छा असेल ती इच्छा सांगायचं आहे आणि मगच आंब्यांच्या पानांचं तोरण लावायचं आहे. घरात नकारात्मकता येत नाही किंवा घरामध्ये जी कोणती वाईट शक्ती असेल तर ती निघून जाते आणि घरामध्ये पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या पण दूर होतात. म्हणून मग हा एक आंब्यांच्या पानांचा प्रभावी उपाय आहे. तर आजच्या दिवशी तुम्ही आवर्जून करायचा आहे, ज्यामुळे काय होईल की तुमची जी कोणती कठीण इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होते. त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे, अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत आणि प्रत्येक पानाला आपल्याला मध लावायचं आहे आणि ती जी पानं आहेत तर जिथे कुठे भगवान भोलेनाथाचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये जायचं आहे. तिथे जात असताना भगवान भोलेनाथाला ज्या वस्तू प्रिय आहेत म्हणजेच की पांढऱ्या धोत्र्याचं फूल म्हणा किंवा फळ, बेलपत्र, एक तांब्या भरून जल आणि दूध हे सगळं घेऊन जायचं आहे आणि तिथे शिवलिंगावरती आपल्याला ह्या सगळ्या वस्तू अर्पण करायच्या आहेत आणि ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. आणि भगवान भोलेनाथाच्या अशोक सुंदरीच्या जागेजवळ हे जे अकरा आंब्याची पानं आहेत तर तिथे अर्पण करायचं आहे आणि आपली जी कोणती इच्छा असेल तर ती इच्छा भगवान शिवशंकरांना सांगायचं आहे, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आणि ओम नमः शिवाय असा मंत्र म्हणायचा आहे. तर हा उपाय जो आहे तर ज्या महिलांना मासिक धर्म नसेल त्या महिलांना हा उपाय करता येईल. त्यावेळेस मग जर ज्यांना नाही शक्य झालं त्यांनी मग घरातील इतर व्यक्तींना करायला हा उपाय सांगू शकता. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा श्री स्वामी समर्थ हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.